आपल्यासोबत महंत सुधीरदास महाराज थेट prayagrajहून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. महाराज, खरं तर तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून महाकुंभ मेळ्यामध्ये तिथे प्रयागमध्ये आहात, तर सगळ्या परिस्थिती तुम्ही पाहताय. नेमकं काय घडलं होतं? आम्ही इथून पाहतोय, आम्ही इथून वार्तांकन करतोय, मात्र त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचली, तुम्ही काय पाहिलं?
नाही, असं आहे, आम्ही तर साधारणतः रात्री 12 वाजेपर्यंत प्रशासन आणि या सर्वांची चर्चा सुरू होती. आणि काल जे आहे अमावस्या ही संध्याकाळी 7:10 या ठिकाणी लागलेली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी कालपासूनच आंघोळी सुरू केलेल्या होत्या.
बर.
त्यामध्ये आमचा जो शाही मार्ग असतो त्या शाही मार्गावरती देखील प्रचंड गर्दी झालेली होती. त्याचप्रमाणे संगमावरती भाविकांची फार प्रचंड प्रमाणावरती, मग साधारणतः प्रशासनाला एक अंदाज असा होता की साधारणतः 8 ते 10 कोटी लोक असतील, परंतु एक प्राथमिक अंदाजानुसार 13 ते 15 कोटी भाविक आल्याची शक्यता वाटते आहे.
बर.
त्यामुळे जी एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गोंधळ या ठिकाणी उडाला आणि मुख्य येणारे जाणारे जे मार्ग आहेत या दोन मार्गांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती गोंधळ, म्हणजे ज्या मार्गाने भाविकांना बाहेर पडायचं होतं त्या मार्गाने भाविक आतमध्ये येऊ लागले, परंतु तो प्रशासनाने सगळा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा जो काही कंट्रोल आहे तो केलेला आहे. परंतु संगमावरती काही वयोवृद्ध बाल सगळ्याचमुळे तिथे गोंधळाची परिस्थिती झाली आणि ही चेंगराचेंगरी झालेली आहे. अत्यंत दुःखद घटना आहे, परंतु <clears throat> आमच्या सगळ्या आखाड्यांनी हा निर्णय घेतला की शाही स्नान जे आहे ते शाही स्नान रद्द करण्यात आलेलं आहे. कारण शाही स्नान जर झालं तर त्यामध्ये आमचे जे सगळे संत साधू महात्मे आहेत त्यांच्याबरोबर हजारो साधू त्या ठिकाणी पुन्हा रस्त्यावर उतरल्यामुळे पुन्हा गर्दी आणि दाटीवाटी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचं जे अमृत स्नान आहे त्या रद्द करण्यात आलंय. त्याचप्रमाणे सर्व संत महात्म्यांच्या वतीने इथे त्रिवेणी संगमावरती गंगेची पूजा करण्यात आली, गंगेला साडी चोळी अर्पण करण्यात आली, देवतांना प्रार्थना करण्यात आली आणि किंवा काही अरिष्ट घडू नये म्हणून या ठिकाणी पुन्हा आपण पूजन करून जसं आता मगाशी महात्म्यांनी सांगितलं की सर्वे भवंतु सुखिना, सर्व सुखी राहो, सर्वांना या मौनी अमावस्येचं महापुण्य हे प्राप्त हो अशी प्रार्थना आम्ही केली. आणि सर्व जनसामान्यांचा सर्वांचा आदर राखून लोकांचा गोंधळ उडू नये म्हणून संत महात्म्यांनी शाही स्नान रद्द केलेले. हा फार क्वचितच असा प्रसंग या ठिकाणी घडतो.
बरं महाराज, आणखी काही प्रश्न जे निर्माण होत आहेत ते असे आहेत की आत्ताच्या घडीला नेमकं प्रयागमध्ये काय घडतंय, आत्ताची परिस्थिती प्रयागमधली काय आहे? आणि दुसरा प्रश्न असा, तुम्ही म्हणालात की मोठ्या प्रमाणात लोक आले, त्याचा अंदाज नव्हता, अंदाज आला नसेल मान्य आहे, मात्र अंदाज आला नाही त्यामुळे नियोजन कमी पडलं असं म्हणायचं?
नियोजन संपूर्ण नियंत्रणात आहे. आता प्रशासनाने अत्यंत सुचारू व्यवस्था त्या ठिकाणी लावली आहे. काही लोकांनी उगाचच काहीतरी राजकीय स्टेटमेंट करून मिलिटरीच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण परिसर देण्यात यावा वगैरे वगैरे, ते चुकीचं आहे. पोलीस प्रशासन, त्यामुळे उत्तर प्रदेश गव्हर्नमेंट, स्वतः योगी आदित्यनाथ थोड्याच वेळात तिथे येऊन पोहोचतील आणि जातीने ते त्या सगळ्या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. काय असतंय की काही वेळेला म्हणजे नाशिकला देखील अशीच घटना घडली होती. प्रेशर पॉइंट जे आहेत ना ते घडतात असे, एखाद्या मार्गावरती जर बॅरिकेड लावला आहे आणि तिथे एक भाविक येऊन उभा राहिला फॉर एक्झाम्पल 2 वाजता आणि मागून येणाऱ्या भाविकांचा जर रेटा वाढला तर तो भाविक त्या फ्रंट 5 ते 6 तास ब्लॉक होतो. ज्या वेळेला तो ब्लॉक होतो त्यावेळेला त्याला लघवी लागते, त्याला विधीला जायचं असतं किंवा तहान लागलेली असते, अन्य काही विषय असतात, तर तो तिथे चुळबुळ करायला लागतो. आणि जेव्हा ती मोठ्या प्रमाणावर वाढली की तो प्रेशर पॉईंट जे आहे ते बॅरिकेड्स आहे ते तोडून भाविक प्रवेश करतात.
बर
हा नाशिकचा अनुभव आहे. तर असे अनुभव प्रत्येक कुंभमेळ्यात होतातच, परंतु हा 144 वर्षानंतर येणारा जो महाकुंभ आहे त्याच्या संदर्भामध्ये खूपच मोठ्या प्रमाणावरती भाविकांची अशी इच्छा होती की आम्ही हा पर्व साधावा, त्या पर्वाचं पुण्य प्राप्त करावं, त्या पर्वाच्या माध्यमातनं जे काही आमची आध्यात्मिक आहे, पारलौकिक आहे, अन्य जो लौकिक आहे हा लौकिक वाढला जावा, आम्हाला देवतांची कृपा व्हावी, अशी खूप मोठ्यावरती भाविकांची इच्छा झाल्यामुळे हा सर्व प्रसंग झालाय.
बर
पण परिस्थिती संपूर्ण नियंत्रणामध्ये आहे. त्यावरच्या अफवावरती कोणी लक्ष ठेवू नये.
बर
महाराष्ट्रातनं आलेल्या बऱ्याचशा भाविकांच्या आम्ही संपर्कामध्ये आहोत, त्यामुळे महाराष्ट्रातनं तिथे कोणी दगावल्याची कुठली शक्यता नाहीये आणि जखमींची संख्या मात्र मोठ्या प्रमाणावर वाढते.
बर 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 धन्यवाद महाराज, तुम्ही पुढारी न्यूजला वेळोवेळी या संदर्भातली माहिती देताय, या संदर्भात पुढारी न्यूजशी बातचीत करताय, यासाठी पुढे सुद्धा तुमच्याकडून या संदर्भातली माहिती घेतच राहू.